भोकरदन तालुक्यातील कुकडी वाकडी येथे शिव महापुराण व अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ. महाशिवरात्रीच्या महापर्वावर शिवपुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताह सोमवार दिनांक 9/2/2026 पासून सुरुवात. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील वाकडी कोकडी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी कुकुटेश्वर मंदिर कुकडी संस्थानावर शिव महापुराण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आज सोमवारपासून सुरू करण्यात आली आहे. सदरील कार्यक्रमाचे ध्वजारोहण विविध ठिकाणाहून आलेले संत महंत व माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या सुविद्य पत्नी निर्मलाताई दानवे, शोभाताई मतकर, जिल्हा परिषद सदस्य विठ्ठलराव चिंचपुरे, संपूर्ण गावातील भक्त मंडळ तसेच महिला मंडळ बहुसंख्येने हजर होते. यावेळी आलेल्या सर्व संत महंतांचा गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष त्र्यंबक अप्पा पाबळे व आलेल्या संत महंतांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावातील सर्व युवा मंडळ तसेच महिला मंडळ यांचे विशेष सहकार्य राहणार आहे. 7 दिवस चालणाऱ्या शिव महापुराण कथेचा भोकरदन तालुक्यातील सर्व शिवभक्तांनी कथा श्रवण करण्याचा लाभ घ्यावा, आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला महंत हनुमानगिरी महाराज, महंत शालिक गिरी महाराज, कृष्णाजी गिरी महाराज असे विविध संस्थांवरून आलेले महंतांनी या कार्यक्रमाला आपली हजेरी लावली. शेवटी बोराडे यांनी सर्वांचेच आभार मानले. Bureau report, MaharashtraLokNews, Bhokardan.